कोल्हापूर महानगरपालिका
अरे वाकू नका, असं उभं राहायचं.
माननीय धनंजय महाडिक साहेब पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. उपायुक्त हेरवाडे साहेबांना विनंती आहे की त्यांनी माननीय महापौर आणि माननीय आयुक्त यांचंही स्वागत केलं जाते.
महानगरपालिकेसाठी की इतके वर्ष 40-50 वर्ष जे नदीचे प्रदूषण होत होता आणि रोज जे निर्माण होणाऱ्या सांडपाणीमुळे इतका वर्ष महानगरपालिके आणि ने पूर्ण कारवाई केले नाही म्हण पण आहे आणि इतका त्याचे नियोजनच्या अभावीसुद्धा बरेच याच्यामध्ये प्रक्रिया ना करताना नदी प्रदूषित होत होता. याबद्दल बरेच केसेस झालेले आहे. त्याबद्दल मागच्या 5-6 वर्षापासून बरेच बरेच प्रयत्नशील आहे कोल्हापूर महानगरपालिका. आज या एक प्रयत्नाला एक साफल्य मिळालेलं आहे आणि आज हे 76 MLDच्या STPच्या उद्घाटन सोहळा इकडे पार पडलेला आहे. आपण सगळ्यांच्या या समारंभासाठी स्वागत आहे. याच्यात आपल्याला माहिती आहे की 70% निधी या प्रोजेक्टसाठी आम्हाला केंद्र शासनाकडून मिळाला आहे. बाकी 30% निधी जे महानगरपालिकेला लावायची होता ते कॉन्ट्रॅक्टर विश्वा इन्फ्रास्ट्रक्चरने लावलेला आहे आणि दोन्ही मिळून आणि त्यांना पुढच्या 11 वर्षी आम्ही 14%च्या IRR प्रमाणे त्यांना परतफेड आम्ही महानगरपालिकेच्या वतीने करणार आहे. आणि याच्या ऑपरेशन अँड मेंटेनन्स कॉस्ट सगळं मिळून करीब 4.5 कोटी वर्षाच्या खर्चा महानगरपालिकेला येणार आहे. पण 76 MLDच्या STPच्या याचे जे आहे 2001 2020पर्यंतचे जे रिक्वायरमेंट आहे, जयंती नाला, लाईन बाजार नाला आणि बापट कॅम्प नाला, तिन्ही नाल्याचे सांडपाणीच्यावर प्रक्रिया होण्याची एक चांगला एक प्रक्रिया केंद्र होणार आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टमध्ये पण याच्याबद्दल एक वेळ मागून घेतले होते ऑगस्ट 31पर्यंतच्या आणि त्याप्रमाणे आम्ही काम पूर्ण करू शकलेलं आहे. आणि याच्यामध्ये लोकांच्या पण बरेच सहभाग आहे की you know त्यांनी वेळोवेळी या विषयाबद्दल महानगरपालिकेला आणि एक MPCBच्या मार्फत होऊ द्या, हायकोर्टच्या मार्फत होऊ द्या, पर्यावरणवादीच्या मार्फत होऊ द्या, एक चांगला अवेअरनेस घेऊन आलेला आहे. आज आम्ही सांडपाणी प्रक्रिया अधिभार लावले असतील तरीसुद्धा ते समजून घेण्याची एक परिस्थिती कोल्हापूरच्या नागरिकांमध्ये आहे आणि त्यामुळे एक मोठा प्रदूषणचा प्रश्न मिटतील. अजून एक आज एक मोठा कार्यक्रम झाला की शुभा एक उद्घाटन सोहळा आम्ही याच्या भूमिपूजनचे सोहळा केले 17 MLD STPच्या. 17 MLDचे दुजाळीचे जे STP आहे त्याच्यामध्ये 50% निधी राज्य शासनाकडून मिळणार आहे आणि बाकी 50% निधी कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत लावण्यात येईल. जे KMCच्या भाग आहे ते कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत मिळणार आहे आणि त्यांना पण आम्ही एक 11 वर्षाच्या वेळेत परतफेड करणार आहे. ते प्रोजेक्ट संपवण्यासाठी करीब एक वर्षाचा वेळ लागणार आहे. आज दोन्ही प्रोजेक्टच्या उद्घाटनामुळे बरेच जे सांडपाणीचे विषय आहे कोल्हापूरचे ते मिटतील. याशिवाय मंत्री महोदयांची आम्हाला एक विनंती, आमची एक विनंती आहे की दोन अजून एक प्रकल्प शासनाने मंजुरी दिलेला आहे, त्यांच्या फक्त प्रशासकीय मान्यतेसाठी थांबलेला आहे. त्या म्हणजे जे शहराच्या बाहेर नाला आहे, छोटे छोटे नाले आहे, ते नाल्याच्यावर प्रक्रिया करण्याचे जे एक योजना करून शासनाने मंजुरी दिल्या होत्या, त्यांच्या 26 कोटीचे एक आराखडा ऑलरेडी तांत्रिक मान्यता होऊन मंत्री महोदयांच्याकडे गेलेला आहे. पाणी पुरवठ्याच्या मंत्री महोदयांच्याकडे आहे, त्याच्या मंजुरी मिळाले तर एक आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी आम्ही टेंडर काढून पुढच्या कारवाई करू शकतो. याशिवाय 16 कोटीच्या पाणी पुरवठ्याच्या योजनाच्या पण मंजुरी मिळालं आहे शासनाकडून, त्याच्या पण प्रशासकीय मान्यता झाले तर त्याच्या पण आम्ही काम पुढे जल्दी गतीने सुरू होऊ शकतात. हे आज टाकाळाच्या लँडफिल साईटचं पण इनॉग्रेशन झालेलं आहे. आम्हाला टोपचं जे जागा मिळाला होतं शासनाकडून त्याच्यावर कोर्टचं एक स्टे असल्यामुळे आणि आत्ता नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये असल्यामुळे विषय ते टोपच्या जागा आम्ही वापरू शकले नाही. आमच्या ताब्यात असताना सुद्धा त्याचा वापर आम्ही लँडफिलसाठी करू शकले नाही कोर्टाच्या ऑर्डरमुळे. आता शहरात आम्ही टाकाळाचे जो खणी आहे ते भरून काढण्यासाठी आणि शास्त्रीय पद्धतीने आणि सायंटिफिक पद्धतीने ते लँडफिल तयार करण्यासाठी करीब महानगरपालिकेने स्वतःच्या निधीमधून 6.5 कोटी खर्च करून ते टाकाळाच्या लँडफिल साईट तयार करत आहे. त्यांचे पण आज भूमिपूजन सोहळा झालेला आहे. जास्ती बारिश असल्यामुळे त्याचे काम पूर्ण गतीने याच्यानंतर पावसाच्या नंतर सुरू होतील, पण पुढच्या मार्चपर्यंत ते आम्हाला उपलब्ध झाल्यास जे झूमच्या कचऱ्याच्या ठिकाणी जे काही आता साठवलेला कचरा इतक्या वर्षाच्या ते आम्ही ते लँडफिलमध्ये भरून बुजवून त्याच्यावर चांगलं प्लांटेशन करून आम्ही लँडफिल कॅप करू शकतो. तिथे हे संपूर्ण केलेलं आहे. आज लोकांसाठी आणि शहरासाठी समर्पित करत आहे. आपण सगळ्यांच्या एक पुढेही आम्हाला असे एक सहकार्य मिळत राहावी ही आशा करते आणि पुन्हा आपण सगळ्यांचे स्वागत करून माझे दोन शब्द संप.